पंढरपूर तालुक्यातील सोनके या गावात बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएम सेंटर आहे. हे एटीएम दोनदा फोडण्याचा प्रयत्न अज्ञात चोरांकडून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान हे एटीएम अज्ञात चोरांकडून पैसे लुटण्याच्या उद्देशाने तोडण्याचा प्रयत्न केला असल्याचे समजते, परंतु ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळला. दरम्यान सोनके परिसरात वारंवार चोरीच्या घटना घडत असल्यामुळे ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाने यावरती उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. एटीएम फोडण्याचा प्रयत्न झाल्याचे समजताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे यांच्या सूचनेनुसार पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार ढवळे, हेड कॉन्स्टेबल बाबर आदी तातडीने हजर झाले. पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने गावातील सर्व बॅनर काढून घ्यावेत. गावात चार ते पाच ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत. गावातील रस्त्यावरती अडथळा करणाऱ्या टपऱ्या काढून घ्याव्यात व इतर ठिकाणी सोय करावी अशी मागणी आता सोनके ग्रामस्थांमधून होत आहे.